विशिष्ट समाजाच्या युवकाने एका मुलीस फूस लावून पळवून नेल्याने तालुक्यातील वडनेर भोलजी येथे दोन गटामध्ये तुफान राडा झाला. नांदुरा तालुक्यामध्ये ही घटना घडली. एकमेकांच्या घरावर दगडफेक करीत जमावाने दुकाने व दुचाकींची जाळपोळ केली. यामुळे तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी वेळीच गावात दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणलेली असून सध्या गावामध्ये तणावपूर्ण शांतता आहे. वडनेर भोलजी येथील विशिष्ट समाजाच्या एका युवकाने गावातीलच एका मुलीला फूस लावून पळवून नेलं. दरम्यान सायंकाळी या कारणावरून दोन गटात वाद उसळून हाणामारी व दगडफेक सुरू झाली. आमने सामने आलेल्या दोन गटाने एकमेकांच्या घरावर दगडफेक करीत नुकसान केलं. काही संतप्त युवकांनी दुचाकींची तसेच दुकानांची जाळपोळ सुद्धा केली. यामुळे वडनेर भोलजी या गावामध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली होती. याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी त्वरित गावात दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. रात्रीपासून गावामध्ये तणावपूर्ण शांतता असून पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. या प्रकरणी नांदुरा पोलीस स्टेशनला दोन्ही गटातील 64 व्यक्तींविरुद्ध भारतीय दंडविधानाच्या 143, 144, 145, 147, 148, 149, 436, 324, 336, 427, 188, 160 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.
गाव वडनेर भोलजी, नांदुरा पोलीस स्टेशन अंतर्गत काल दिनांक 15 फेब्रुवारी 2023 रोजी जी घटना घडली, तर त्या अनुषंगाने कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न निर्माण झाला, या बाबतीत जनतेला माझं एक आव्हान आहे की जी मुलगी पळून गेलेली आहे मुलाबरोबर, तर त्यांच्याबाबत आमचा शोध चालू आहे, त्याच्याबाबत रीतसर गुन्हा दाखल झालेला आहे आणि पोलीस तपास करत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये जनतेने थोडा कायद्याचा अभ्यास करायला हवा, कारण दोन्ही मुलं जे पळून गेलेले आहेत हे सज्ञान आहेत आणि त्याच्यामुळे सज्ञान असताना जो कायदा सांगतो त्याप्रमाणे लोकांनी जर अभ्यास केला तर त्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करणं योग्य आहे. अनावश्यक कायदा हातात कोणी घ्यायला नाही पाहिजे. अफवांवर कोणी सुद्धा अजिबात भरोसा ठेवू नका. काय आहे ते पोलिसांशी डायलॉग करा, परंतु विनाकारण कोणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये. धन्यवाद.